डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे समानार्थी शब्द. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 31 ऑगस्ट 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. समानार्थी शब्द अर्थात सारख्याच अर्थानं वापरले जाणारे शब्द, विसंगत वाटणारे विरुद्धार्थी असणारे शब्द सुद्धा आजच्या राजकारणामुळे समानार्थी झालेले आहेत असं स्पष्ट परखड आणि नेमकं प्रतिपादन करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे समानार्थी शब्द. कोण निष्ठावंत कोण गद्दार, कोण निष्ठावंत कोण गद्दार, आज वेगवेगळ्या व्याख्या आहेत. कोण निष्ठावंत कोण गद्दार, आज वेगवेगळ्या व्याख्या आहेत. लोकशाहीचे तोंड दाबून आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. लोकशाहीचे तोंड दाबून आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कोण निष्ठावंत कोण गद्दार, कोण निष्ठावंत कोण गद्दार, आज वेगवेगळ्या व्याख्या आहेत. कोण निष्ठावंत कोण गद्दार, आज वेगवेगळ्या व्याख्या आहेत. आणि लोकशाहीचे तोंड दाबून आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. लोकशाहीचे तोंड दाबून आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. आज बुक्क्यावर बुक्क्या आहेत. तोंड दाबून बुक्क्यांचा मार, आणि त्याचा अर्थही आपल्या लक्षात असेल. तो अर्थ अधिक स्पष्ट होईल आणि तो का होतोय याची राजकीय उदाहरणं देऊन पहिल्या कडव्याला पुष्टी देणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
निष्ठावंता एवढेच गद्दारावर, निष्ठावंतां एवढेच गद्दारावर राजकारणी लुब्ध झाले आहेत. पूर्वी बरं होतं, जो निष्ठावंत असायचा त्याच्यावरती राजकारण आणि राजकारणी फिदा असायचे, त्याची किंमत करायचे, त्याच्या पायावरती डोकं ठेवायचे. पण गेल्या 10-20 वर्षातलं राजकारण बघितलं की राजकारणानं किती 360 अंशामध्ये पलटी मारलेली आहे आणि आज राजकारण्यांना निष्ठावंत जसे आपलेसे वाटतात तसे गद्दार सुद्धा आपलेसे वाटतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, निष्ठावंता एवढेच गद्दारावर राजकारणी लुब्ध झाले आहेत. लुब्ध होणं, फिदा होणं, प्रेमात पडणं. म्हणून निष्ठावंतां एवढेच गद्दारावर राजकारणी लुब्ध झाले आहेत आणि निष्ठावंत आणि गद्दार हेच आज समानार्थी शब्द झाले आहेत. निष्ठावंत आणि गद्दार हेच आज समानार्थी शब्द झाले आहेत, हेच आज समानार्थी शब्द झाले आहेत. याची उदाहरणं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर वेळोवेळी झालेली आपल्याला दिसून येतील. वेळोवेळी ही उदाहरणं घडलेली आपल्याला दिसून येतील. त्याच्यावरती शिक्कामोर्तब करणार वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा, निष्ठावंतां एवढेच गद्दारावर, निष्ठावंतां एवढेच गद्दारावर राजकारणी लुब्ध झाले आहेत. निष्ठावंतां एवढेच गद्दारावर राजकारणी लुब्ध झाले आहेत. निष्ठावंत आणि गद्दार हे समानार्थी शब्द झाले आहेत. निष्ठावंत आणि गद्दार हेच समानार्थी शब्द झाले आहेत, हेच समानार्थी शब्द झाले आहेत. वास्तवात मराठी व्याकरणानुसार आणि मराठी भाषेनुसार हे दोन्ही शब्द परस्परांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पण आजच्या राजकीय परिस्थितीनं त्या दोन्ही शब्दांना समानार्थी शब्द बनवून ठेवलेलं आहे. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव होतं समानार्थी शब्द.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती, सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.